नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे धिरडे बघणार आहोत. अतिशय मऊ आणि खूप कमीत कमी वेळेत आणि साहित्यात बनवून तयार होतात. झटपट काहीतरी नाश्त्यासाठी बनवायचं असेल किंवा टिफिनसाठी बनवायचं असेल तर खूप छान पर्याय आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. एका भांड्यामध्ये 1 कप चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलंय. याला छान कुरकुरीतपणा येण्याकरता किंवा चवदार होण्यासाठी यामध्ये आपल्याला बारीक असा रवा घालायचा आहे. जाड रवा असेल तर तो मिक्सरला हलकासा फिरून घेतला तरीसुद्धा चालेल. ह्याच कपने तुम्हाला सर्व साहित्य मोजून दाखवते म्हणजे लक्षात येईल प्रमाण. अर्धा कप रवा आणि त्यानंतर 2 चमचे किंवा त्याहीपेक्षा कमी यामध्ये मी बेसन पीठ घातलंय छान खमंगपणा येण्याकरता. पाणी घालून अगोदर थोडं थोडं करत आपण पाणी टाकून हे मिक्स करणार आहोत आणि मग लागेल तसं पाणी टाकून याचं छान पातळसर आपल्याला सैलसर बॅटर तयार करायचं आहे. आता भाजी कापेपर्यंत हे साईडला ठेवून देऊयात म्हणजे रवा छान भिजला जाईल. इथे कांदा आणि टोमॅटो जाडसर तुकड्यांमध्ये कापून घेतलाय कारण चॉपरमध्ये आपण कापणार आहोत. आणि टोमॅटोतला जो आतला गर असतो ना तो मी काढून घेते म्हणजे जास्त पाणी सुटणार नाही कापताना किंवा जास्त आंबट चव लागणार नाही. त्यानंतर अगदी बारीक चिरून कोथिंबीर घेतली आहे. यामध्ये जर आणखी भाज्या आवडत असेल तर त्यासुद्धा घालू शकता, जसं की गाजर असेल, कोबी असेल, पालक असेल किंवा मेथी असेल. आता कापलेला कांदा टोमॅटो टाकला आहे, सोबतच कोथिंबीर टाकली आहे. चिली फ्लेक्स टाकते अर्धा चमचा. यामध्ये बटाट्याचा किससुद्धा तुम्ही टाकू शकता बारीक किसणीवर किसून, त्याने सुद्धा धिरडे खूप छान लागतात, वेगळी चव येते. रंग येण्यापुरती हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड आणि एक मोठा चमचा यामध्ये जिरं घातलंय. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं साहित्य ना मिक्स करून घेऊयात. अजून तरी हे मिश्रण मला घट्ट वाटतंय तर लागेल तसे यामध्ये पाणी टाकून छान आता बॅटर तयार करून घेते. खास करून लहान मुले असतील ना घरामध्ये तर आदल्यामधल्या वेळेत काहीतरी खायला हवं असतं आणि अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे. भरपूरशा भाज्या घालून गव्हाच्या पिठामध्ये खूप छान नाश्ता हा बनवून तयार होतो. आता पीठ आपण भिजवून घेतले, ताबडतोब याचे धिरडे करायला घेतलेत. तव्याला तेल लावून तवा अगदी गरम करून घेतला अगोदर आणि मग गॅसची आच कमी करायची आणि त्यावर 2 पळीवर मिश्रण ओतून छान असं पसरून घेतलं. साईडने तेल किंवा तूप, बटर जे आवडत असेल ते सोडून घ्यायचं आणि छान खमंग भाजून घ्यायचं. मध्यम आचेवर खूप छान मस्त भाजलं जातं. आता पलटून घेऊयात आणि दुसरी बाजू छान खमंग भाजून घ्यायची आहे. अशाच प्रकारे सर्व धिरडे किंवा घावणा इथे मी तयार करून घेतलेत. आवडत्या चटणीसोबत किंवा आपल्या ऑल टाईम फेवरेट टोमॅटो केचपसोबत घेऊ शकता, खूप छान होतात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.